निसर्गाच्या कुशीत वसलेले आणि पिंपळगाव जोगा धरणाच्या पाण्याने वेढलेले प्राचीन खिरेश्वर मंदिर. अत्यंत सुबक दगडी बांधकाम व कोरीवकाम असलेल्या या मंदिरात आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाल्याचे दिसून आले. येथूनच हरिश्चंद्र गडाची वाट सुरू होते. परिसरातील आदिवासी समाजाचे हे श्रद्धास्थान आहे. बनकर फाटा येथील अमरनाथ सेवा मंडळाच्या वतीने खिरेश्वर मंदिरामध्ये गेली सहा वर्ष भंडाऱ्याचे आयोजन करण्यात येते. याच मंदिरातील दृश्य पाठवली आहेत शिवभूमी न्यूजचे प्रतिनिधी केतन ताम्हाणे यांनी.
तिथे टीका लावला का?
तर आपला जुन्नर तालुका आणि ऐतिहासिक भूमी असणाऱ्या खिरेश्वर गाव, या गावामध्ये खरं तर श्री क्षेत्र हरिश्चंद्रगडाच्या पायथ्यापाशी चालू असणारा हा अमरनाथ विशाल भंडाऱ्याचं नियोजन या ठिकाणी चालू आहे. सर्वांना विनंती असेल, आपण महाप्रसाद ठेवलेला आहे, महाप्रसादाचा आस्वाद घ्यायचा आहे. सर्वांसाठी खिचडी, त्याचप्रमाणे चहा व केळी, पाण्याची व्यवस्था उत्तम अशा पद्धतीने केलेली आहे. सर्वांना विनंती असेल, आपल्या हातामधील असणारी खिचडीची प्लेट तसेच चहाचे ग्लास अस्तव्यस्त टाकू नका. इथला परिसर स्वच्छ आणि सुंदर असू द्या. हे जंगल, हे अभयारण्य टिकवण्याचं काम आपल्या माध्यमातून झालं पाहिजे. कृपया सर्वांना विनंती असेल, जो कचरा असेल तो आपण कॅरेटमध्ये टाका आणि मधी कुणीही गर्दी करू नका. ज्या खुर्च्या आहेत त्या लाईनीमध्ये लावा आणि आतमध्ये बसण्याची व्यवस्था केली आहे. आपण आतमध्ये बसून सर्वांनी महाप्रसाद घ्यावा असं अमरनाथ सेवा मित्र मंडळ बनकर फाटा जुन्नरच्या वतीनं.